मका होती तुमची?
7 एकर मक्का होती. पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली. ती ओलीच मक्का, त्याच्यात खालीहून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते. त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं.
बर.
सगळं पाणीच आहे आता.
खर्च किती आलता?
खर्च आता ते 200 क्विंटल, आता ते किती आला म्हणजे त्याचे काय 100 बॅग खताची व्हायले, औषध मोडणं सोंगणं, ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही, तर खर्च निघणं कसं झाला.
मका पुरी भिजली का?
पुरी पाण्याखाली, हे पुरे तपलं तर हेच पडेल. या जुक इथंच या जुक हे काय गाराचे हे पाणीचे, याच्यात मक्कात पाणी हे, हे पाणी मक्कात हे हे गंजचे गंज शेणी, हे सगळं गंज आहे. इथून तिथून तिकडं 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 हे पुरी मक्काचे. डोकं चालायना, काय करा म्हणून त्याच्या पुढं.
सरकार काही मदत करेल का?
आता त्याचं त्याला काय माहिती आता आपल्याला. केलं तर आहे, नाही दिलं तर राहिलं, त्याचा काय इलाज आहे? सरकारचा कोण मालक आहे?